हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले माझी आंघोळ झाली, स्वयंपाकच बनवून घेते, नाश्ता काही बनवत नाही कारण आता आज आहे तर ते किचनला आणि हॉलला कलर देणार आहेत, त्यामुळं नंतर स्वयंपाकाचं करताच येणार नाही. म्हणून म्हटलं आता नाश्ता न करता डायरेक्ट स्वयंपाकाचीच तयारी करूया. आणि जसं की आता सवयच आहे, पहिला चहा प्यायचा आणि चहा झाल्यानंतर मग भाजीमध्ये बनवते फ्लावर आणि बटाटा मिक्स भाजी बनवते आणि नंतर बनवणार आहे मकेची भाकरी. आणि संचितचा रिझल्ट पण आहे आज, त्यामुळे पटकन सगळं आवरून आहे तर रिझल्ट आणायला जायचा. आणि मग काय किती मार्क्स पडलेत वगैरे ते तर तुम्हाला मी नंतर दाखवेनच नंतरच्या व्हिडिओमध्ये किंवा आता जमलं तर. तर आता सगळ्यात पहिला कोरा चहा ठेवते आणि दूध आहे तर संपलं, आता दूध पण आणायचं आहे बाहेर गेलं की, नंतर बाकीचं थोडंफार सामान पण आहे ते पण आणायचं आहे. आणि फ्रीज वगैरे आता सगळं पुढं गेले, त्यामुळे आता सामान असं ठेवलं आहे मी सगळं. आणि जास्त आणून पण ठेवता येत नाही कारण फ्रीज नसेल तर सगळं खराब होतं पटकन. आणि आता फ्लावर आहे, फ्लावर पण थोडा लगेचच बाहेर काढले की काय का असेल. आणि त्यातल्या त्यात होतं कसं, फ्रीजमधल्या भाज्या आपण बाहेर काढून ठेवल्या की पटकन खराब होतात. तसंच आपण बाहेरूनच आणलं आणि तेच बाहेर ठेवलं की मग त्या भाज्या अशा खराब होत नाहीत जास्त. तर इथं बघू शकता असं आहे. तर मी तयारी केली, सगळं ठेवले आणि आता फ्लावर, बटाटा आणि टोमॅटो हे सगळं बाहेर काढून आता व्यवस्थित कट करून घ्यायचं. संचितची चालले मस्ती, संचितचं काय मस्ती चालूच असते. आणि आता पटपट पटपट आहे तर स्वयंपाक बनवून घ्यायचा. आणि उठायला पण थोडा लेटच झाला आहे, सारखं काही ना काहीतरी चालूच असतं त्यामुळं. आणि मग आता पटकन स्वयंपाक करून घ्यायचा आणि नंतर मग ते आले की मग काय सुचणार नाही, कसं करायचं काय करायचं. आले की मग त्यांना त्यांच्या ते कलरवाले आले की मग आपल्याला काहीच करता येत नाही. ते आले की लगेचच मग एकदमच दोन्ही पण ते कलर द्यायला काढतात. दोघंजण असतात, एक दोघं काय करतात तर एक जण कलर आहे तर घासत बसतो आणि बाकीचं त्याची पुढची प्रोसेस करत असतो. त्यामुळे आता म्हटलं आज नाश्ता आहे तर नाश्ता स्किप करायचा आणि डायरेक्ट स्वयंपाकच बनवून घ्यायचा. नंतर संचितला आपण 11:30 ते 12:30पर्यंत रिझल्ट न्यायला बोलवले. नंतर गेल्यानंतर तिथं पेपर वगैरे दाखवतात आणि पेपर वगैरे दाखवले की मग जे आपलं पेपर रिझल्ट आहे तर ते पण देतात. तर रिझल्ट आहे तर छान लागले संचितचा, खूप छान मार्क्स पण पडले संचितला. आणि झालं काय आता इतकं सगळं करण्याच्या नादात मी आता व्हिडिओ सगळा एडिट वगैरे केला आणि व्हिडिओ एडिटिंग केल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की मी संचितचा रिझल्ट दाखवलाच नाही. आता नंतरच्या व्हिडिओमध्ये वगैरे दाखवेन किंवा एखादा दुसरा फोटो वगैरे सगळ्यात व्हिडिओच्या शेवटी दाखवेन संचितच्या रिझल्टचा. छान मार्क्स पडले सगळ्यामध्ये, A+, A++ पडलेत. आणि संचितला आणि जनरल नॉलेजमध्ये तर संचितला असं पैकीच्या पैकी मार्क पडलेत. आणि छान असं पेपर एकदम छान असा तिने लिहिला होता. टीचर म्हणते थोडी गडबड करतो खूप जास्त, नाहीतर बाकी सगळं आहे, काही लक्ष वगैरे नाही द्यायची गरज नाही. तर बाकीच्यांना सगळ्यांना सांगतात ह्याच्यामध्ये लक्ष द्या, त्याच्यामध्ये लक्ष द्या, तसं संचित आहे चांगला असं सांगत होत्या टीचर वगैरे. ॲडमिशनचं पण विचारत होत्या, तर ॲडमिशनचं म्हणलं तर बघू. सगळ्यांना खूप सगळ्यांना प्रश्न पडलेत. बरेच जण विचारतात शिफ्टिंग कुठे केलं आहे, कुठं चाललं आहे तुम्ही, काय काय करणार आहे, काहीच कळलं नाही, काय सांगा नाही तू, असं तसं म्हणतात बरेच जण. पण सध्या झालं आहे कसं, काय ना काहीतरी चालू आहे, कलरिंगचं चालू आहे आणि कलर द्यायला लागले की कसं त्यांच्यावर लक्ष पण देत बसावं लागतं, बाकीची काही कामं पण करता येत नाही. आणि व्हिडिओच्या कमेंट वाचते मी, पण त्यांना रिप्लाय पण द्यायला मिळत नाही. आणि काल तर कसं शॉर्टमध्ये तर व्हिडिओ पण टाकले नाहीत मी, कारण एडिटिंगच करून झाले नाहीत. माईक कुठं आहे, माईक सापडे नाही, ते असं भरपूर काय काय व्हायला लागले. त्यामुळे आता सगळं ते सगळं एकदम आता सगळं सामान वगैरे पुढं गेले. आता नंतर गावाला गेले की मग चांगले व्हिडिओची रुटीन आहे तर ते लागेल, रुटीन असं लागेल. तर असं चालू आहे. तुमच्या बऱ्याच जणांचे प्रश्नांची उत्तरं पण द्यायची आहेत, त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ आहे तर काढणार आहे, लवकरच तो व्हिडिओ पण येईल. तर असं आहे, नाहीतर बरेच जण म्हणतील की आम्ही एवढं विचारतो आहे आणि प्रश्नाचं उत्तर पण देत नाही, सांगत पण नाही, असं तसं. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनात गैरसमज पण निर्माण होतील, खूपच ॲटिट्यूड दाखवते असं तसं. त्यामुळे असं नाही, कामं असतात आणि त्यामुळं तुम्ही पण थोडंसं समजून घ्या. तर चहा झाला आहे, कोरा चहा. चला तुम्ही या कोरा चहा पेला आणि लगेचच मग फ्लावर कट करून घेतला, बटाटा कट करून घेतला, टोमॅटो, लसूण हे सगळं आता फोडणी देऊन आपलं फ्लावर सुक्काच बनवते मी. आणि संचित कसं जेवण जास्त नसतो करत, नाश्ताच असतो, पण आज त्याला भाकरी बनवते, मक्याची भाकरी, आणि नंतर मग फ्लावर वगैरे द्यायचं. म्हणतो येताना गुलाबजामुन आणायचे आहेत मला, त्यामुळे आता त्याला गुलाबजामुन पण येताना घेऊन यायचे. आता रिझल्ट लागतोय म्हणल्या पेढे गुलाबजामुन काय तर पाहिजेच. आणि असं आहे संचितचं पण काय कलरिंग चालू आहे, त्यामुळं संचित पण कसा मोबाईलमध्ये बघायचा कमी झाला आहे. त्यांच्या मागंच मागं लुडबुड चालू असते, कसं कोण कसं करते, काय करते, असं तसं भरपूर काय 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 त्याचं चालू असतं. आणि मग भांडी पण जेवढी लागतात तेवढी भांडी ठेवलेत कामापुरती. आणि नंतर मग असं आहे सगळं चालू. बघू आता पुढचं काय होते ते नंतर तुम्हाला सांगेल. आता सोफ्याला पण कलर द्यायचा आहे आणि कलरवाले पण आले होते, तर त्यांना विचारलं मी सोफ्याला कलर द्या, तर ते नाही म्हणतात, त्याचे पैसे जास्त घेणार म्हणतात. कारण ज्यावेळेस कलर ठरवला होता त्यावेळेस सोफ्याचं काही बोलले नव्हते मी, मग असं अचानकच बोलले की मग काय ते 12च्या भावातच असतात, जास्तच पैसे सांगायला लागले. त्यामुळं सोफ्याला पण कलर मी स्वतःच देणार आहे. आणि सोफ्याला मी कलर स्वतः कसा दिला आहे त्याचा पण एक सेपरेट व्हिडिओ आहे, तर मी टाकणार आहे. एकदम छान मस्त डिटेलमध्ये मी व्हिडिओ काढला आहे. आता इथं बघू शकता सगळ्या भरण्या वगैरे जे काय आहेत त्या सगळ्या पुढं पाठवलेत मी, त्यामुळं जसं कॅरीबॅगमध्ये सगळं काढून ठेवलं आहे. इथं भाकरी आणि बटाटा, बटाटा फ्लावर.
तर आम्ही आता जेवण केलं, कलरवाले पण आलेत, कलर देतेत. आणि आज संचित आहे रिझल्ट, आम्ही रिझल्ट आणायला चाललोय. हे बघा, मला नाही बोलतोय, मी म्हणलं तुला जर स्कूलमध्ये नंबर येईल का, तर म्हणतोय कमी मार्क्स पडले तर गुलाबजामुन घेऊ म्हणतोय.
है ना संचित? हो, त्याला खूप कमीपणा वाटतो संचितला. बघू आता तुम्हाला त्याला रिझल्ट दाखवते मी.
संचितचा रिझल्ट घेऊन आले मी आणि येईपर्यंत त्यांनी बऱ्यापैकी केलं. किचनमधलं कपाट वगैरे बाहेर काढून ठेवले आणि हा पण कलर घासला आहे. जिथं जिथं खूपच तेलकट झाले तिथं असा कलर लावला आहे, व्हाईट कलर. दूध आणलं होतं, दूध गरम करायला ठेवले आणि आता त्यांच्यासाठी चहा बनवायचा आहे. असं ते काही म्हणत नाहीत चहा वगैरे करा, पण आता आलेत म्हणल्यावर मी करत असते, देत असते त्यांना स्वतःहूनच करून. आणि मग द्यायचं आले की एक 1:30-2 वाजता देत असते मी चहा पिऊन आणि 4 वाजेपर्यंत तर जातात माघार येते. दोघं आहेत त्यामुळे पटपट करतात आणि जातात. आता इथं त्यांच्यासाठी ठेवला आहे चहा मी आणि आता चहा वगैरे त्यांना द्यायचा आणि नंतर मग बाकीचे जे काम आहेत ते करत बसतील ते. आणि ही भिंत आहे तर ह्याला असा थोडासा वेगळा असा कलर आहे. कपट पण आहे साईडला काढून ठेवले. आता इथं सोफ्याला नंतर मग हे सगळे गेले की मग सोफ्याला मी कलर देऊन घेणार आहे. तर असं आहे कलरिंगचं म्हणले की काय सांगायचं गरजच नाही, खूप पसारा वगैरे पडतो आणि ते सगळं नंतर मग मला आवरत बसावं लागतं. मागचं मधली रूम आणि आतली बेडरूम आहे तर ती सगळी क्लीन करून झाले. आता हे गेले की मग इथून पुढं हे गेले की मग बाकीचं जे काय आहे ते क्लीन करत बसायचं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.